पंजा मारणार, जाऊ नका जवळ कुणी. पंजा मारणार, जाऊ नका समोर कुणी. काठी पकड, काठी पकड ए बाबा.
कुत्रा आणि मांजर यांच्या शिकारीचा बेत फसल्यानंतर भुकेनं व्याकुळ झालेल्या बिबट्यानं चक्क एका शेतकऱ्यालाच फस्त करण्याचा प्रयत्न केला होता. शिवाय तीन शेतकऱ्यांना गंभीर जखमी केलं होतं. गोव्याच्या सीमेजवळच घडलेल्या या प्रकाराची सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी गांभीर्यानं दखल घेतली होती. या बिबट्याला अजिबात मोकळं सोडायचं नाही असा इशारा त्यांनी वन खात्याला दिला होता. राणे यांनी फरमान काढताच वन खात्यानं दिवसभर फिल्डिंग लावून अतिशय शिताफीनं या बिबट्याच्या मुसक्या आवळल्या. मळेवाडच्या कोंडूर भागातील देऊळवाड्यातील याच थरारक कारवाईचा हा विशेष रिपोर्ट. रविवार सहा जुलै रोजी भल्या सकाळी बिबट्यानं लोकवस्तीत घुसून देऊळवाड्यावरील साठ वर्षांचे प्रभाकर मुळीक, त्रेसष्ट वर्षांचे सूर्यकांत सावंत, चोपन्न वर्षांचे आनंद न्हावी आणि बावन्न वर्षांचे पंढरी आजगावकर यांच्यावर हल्ला केला होता. धक्कादायक बाब म्हणजे या बिबट्यानं सूर्यकांत यांची शिकार करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे संपूर्ण गावात दहशत पसरली होती. हा बिबटा जवळच्याच बागेत लपून बसला असावा असा कयास व्यक्त करण्यात आला होता. मळेवाडचे उपसरपंच हेमंत मराठे यांनी पालकमंत्री नितेश राणे यांना हा सगळा वृत्तांत कथन केल्यानंतर राणे यांनी वन खात्याला लगेच फरमान सोडलं. या बिबट्याला कसाच मोकळा सोडू नका असा आदेश त्यांनी दिला. पालकमंत्र्यांचा आदेश येताच सावंतवाडी, मळगाव, आसगाव, बांदा, मळगाव आणि माझगाव या वनपरिमंडळातील वन कर्मचारी तसेच कुडाळ आणि सावंतवाडी येथील जलद कृती दलाचे कर्मचारी गावात दाखल झाले. त्यानंतर सलग दहा तासांच्या अथक प्रयत्नांनी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास हा बिबटा जेरबंद झाला. हा बिबट्या मुळीक यांच्या बागेला लागून असलेल्या नदीच्या ठिकाणी मोटर पंपाच्या शेडमध्ये लपल्याचं निदर्शनास आलं होतं. त्यानंतर वन विभागानं दोन पिंजऱ्यांच्या साहाय्यानं त्याला पकडण्यासाठी सापळा रचला. यामध्ये पंपाच्या शेडचा दरवाजा खालून कट करून त्या ठिकाणी लोखंडी पिंजरा बसवण्यात आला. त्यानंतर शेडच्या पत्र्यावर चढून आतमध्ये पाणी ओतून त्याला हुसकावलं. त्यानंतर बिबट्या पिंजऱ्यात कैद झाला. या बिबट्याला बघण्यासाठी ग्रामस्थांची झुंबड उडाली होती. हा बिबट्या बिथरलेल्या अवस्थेत असल्यानं त्याची वैद्यकीय तपासणी करून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येईल अशी माहिती वनक्षेत्रपाल सुहास पाटील यांनी दिली आहे.
पंजा मारणार, जाऊ नका जवळ कुणी. पंजा मारणार, जाऊ नका समोर कुणी.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळ कोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.